अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर प्रियंका के व्ही के सगरोळीवरून. आज आपण के व्ही के फार्मवर आलेलो आहोत. आपण पाहत आहात की सध्या के व्ही के फार्मवर एक वेदर स्टेशन बसवलेलं आहे. यावर वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर्स आहेत. जर सर्वात वर जर पाहिलं असेल तर ते अ, हवेची दिशा आणि हवेची गती दाखवणारं सेन्सर आहे. त्याच्यानंतर खाली जर पाहिलं आपण तर रेनगेज म्हणजेच पर्जन्यमापक, पाऊस किती पडतो ते <clears throat> record करण्याचं काम ते सेन्सर करतं. त्याखाली जर गेलं तुम्हाला एक सोलार प्लेट दिसते. ती सोलार प्लेट यासाठी आहे की ती बॅटरी कंटिन्युअसली चार्ज राहावं आणि ही सिस्टम वर्केबल राहावं. त्यानंतर जर खाली जर आलो आपण तर यामध्ये तुम्हाला हे जे ग्रीन कलरचं, हिरव्या कलरचं दिसतंय, हे लीफ वेटनेस सेन्सर आहे. त्याच्यावर तुम्हाला एक छोटासा बॉक्स असल्यासारखं दिसतो, ते जे आहे ते लाईट सेन्सर आहे. म्हणजे प्रकाश किती मिळाला आजच्या दिवशी असेल तर किती आहे आणि तो पिकांवर कशा पद्धतीनं परिणाम करतो हे या सेन्सरद्वारे रेकॉर्ड केलं जातं. त्यानंतर आपण खाली येऊया. इथे जर पाहिलं आपण तर हे एक दोन सेन्सर्स बसवले आहेत. हे, हे मॉइश्चर म्हणजे जमिनीमध्ये ओलावा किती आहे हे दाखवलं जातं. त्यानंतर हे दुसरं सेन्सर्स आहे, हेही मॉइश्चर सेन्सर्स आहे. फक्त वेगवेगळ्या लेवलवर मॉइश्चर म्हणजे जमिनीतील ओलावा दाखवतं.